दैवत आहे, तिथं राजकारण नको आहे असं म्हणणं आहे. म्हणून 1 तारखेला शक्यतो आम्ही ठरलं आणखीन नाही, परंतु 1 तारखेला आम्ही राजकोट किल्ल्यावरती जिथं स्मारक पडलंय तिथं भेट देण्याचं ठरवायची आमची तयारी आहे. पण बघूयात आता इथून गेल्याच्या नंतर काय होतं. ते जायकवाडी धरणातून पाणी अंबडच्या तालुक्याच्या पूर्ण सर्कलला, अंबडच्या तालुक्याच्या परिसरातल्या गावांना त्याचा खूप फायदा होतोय आणि हजारो हेक्टर जमीन ओलीच्या खाली येते आणि होत असताना का करू नये सरकारनं, काय अडचण काय? परंतु सगळ्यातच राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही त्या राजकारणाच्या भाषेत बोलणार नाहीत. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना या संदर्भातलं समितीला पाठवून निवेदनही द्यायला लावणार आहेत आणि आम्ही स्वतः त्या संघर्ष समितीचे जे अंबड तालुक्यातले बांधव काम करतायत, ते शेतकऱ्यांसाठी काम करतायत म्हणून पूर्ण ताकदीनं आम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांना बळ देणार आहेत. पण ते प्रश्न मार्गी काढण्यासाठी फडणवीस साहेबांना याबाबत लवकरच कळवलं जाणार आहे.
सिंचनासाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न राज्यामध्ये अनेक ठिकाणी आहे. तुम्ही आता शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन पुढे येत आहे, मोठं आंदोलन उभारलं जाऊ शकतं का भविष्यात?
हे बघा, शेतकरी तर मग या देशाचा मेन कणा आहे, मुख्य जीवच शेतकरी. शेतकरीच नाही जगला तर देश तर कसा जगल? एक शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्नही हाताळणं हे आमचं काम आहे. प्रथम मराठा आरक्षणच, प्रथम मागणी मात्र मराठा आरक्षणच. त्यानंतरच्या मागण्या ज्या आहेत आपल्या शेतकऱ्यांच्या त्यांच्या, त्या आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण ज्या शेतकरी कुळात जन्म घेतलाय आपण त्यांच्यासाठी लढलं पाहिजे म्हणून आम्ही लढतोय आणि लढणार सुद्धा आहेत. आता हेच काम हे जे संघर्ष समिती अंबडची, या संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांनाही फडणवीस साहेबाकडे पाठवलं जाणार आहे. कारण आम्ही तसं त्यांच्याशी बोलू त्यानंतरच पाठवलं जाणार आहे, त्यांचा वेळ घेतला जाईल, कारण हे त्यांना समजून सांगणंही गरजेचं आहे आणि सगळे त्यांच्या पाठीशी राहतील. फक्त आता हे 1, 2, 3 दिवस सांगितलं जाणार नाही, कारण 1 तारखेला शक्यतो आम्ही मालवणला राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या जे स्मारक ते पडलंय तिथं भेट देण्यासाठी जाण्याचं ठरवणार आहेत आम्ही.
म्हणजेच दादा, तुम्ही राणेंच्या बालेकिल्ल्यात जाणार आहे का?
मालवणचा दौरा.
नाही, बालेकिल्ल्याचा त्याच्यात नाही समर्थ, आमचं दैवत आहे, आमचं छत्रपती शिवराय दैवत आहे. आमच्या समाजाच्या सह देशातल्या सगळ्या समाज बांधवांच्या 18 पगड जातींच्या भावना दुखावलेल्या आहेत. जे देशाचे दैवत छत्रपती शिवराय ते स्मारक कोसळले आणि हा आमच्यासाठी खूप धक्कादायक विषय आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या राज्याचे तिथं ते गडकोट आहे, राजकोट किल्ल्याला भेट दिली पाहिजे, आपण बघितलं पाहिजे आणि आम्हाला शेवटी करमत नाही आहे, मग आम्ही आमचा किल्ला बघितला पाहिजे, राजांचं स्मारक कसं पडलं हे बघितलं पाहिजे, आपण भेट दिली पाहिजे एवढं म्हणत आलं. राजांपेक्षा या जगात कोणी मोठं नाही म्हणून आपण भेट दिली पाहिजे. आणि सगळ्या पक्षांच्या नेत्यांना माझी विनंती की याच्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये कुणीही राजकारण करू नये. राजकारण म्हणून बोलायला खूप जागा आहे, ही राजकारण करायला जागा नाही, कारण शेवटी सगळ्यांच्याच भावना दुखावल्यात हे लक्षात घेणं सगळ्यांना गरजेचं आहे.
आज ते होत आहे की.
पण आज राडा सुरू झालेला आहे तिथे पुतळा पडल्यावरून ठाकरे गट आणि राणे गट असे दोन्ही गट भिडलेले आहेत.
नाही नाही, मी आताच सांगितलं, मला ते माहीत बी नव्हतं, तुम्ही सांगितलं. याच्यात नाही राजकारण आणायचं कोणी, कारण छत्रपती शिवरायांचं स्मारक हे आपलं दैवत आहे आणि ते पडलंय, याच्यात कोणी आरोप सुद्धा करू नये असं माझं म्हणणं आहे. कोण करणार आहे ना त्याला सोडायचं नाही, त्याला कायमची जेल झाली पाहिजे. इथून पुढं कुठल्याच महापुरुषांचं असं झालं तर बांधकाम करणारे नीट बांधकाम करतील कुठल्याही महापुरुषांबद्दल. म्हणून याच्यात राजकारण नाही केलं पाहिजे. राजकारण करायला अनेक जागा आहेत. छत्रपती शिवरायांच्या बाजूनं सत्ताधारी विरोधक हे कोणी नेते असो एका बाजूने असले पाहिजेत. ते नंतर बघू, ते राजकारणाचा विषयच नाही. इथं छत्रपती शिवरायांचं स्मारक पडले, कोण कोणाकडे येणार आणि कोण कोणाकडे जाणार याच्यात आम्हाला रस नाही. आम्हाला आमच्या राजांच्या स्मारक पडले त्याच्यात रस आहे. आम्हाला वाईट वाटतंय. आम्ही खूप भावना आमच्या समाजाच्या सगळ्या 18 पगड जातीच्या दुखावल्या आल्यात. आम्हाला तिथं भेट देणं आवश्यक आहे. हे तसलं इतकं चिल्लर राजकारण मी नाही करत की ते आला आणि हे आला आणि ते कमून नाही आला, तसलं चिल्लर नाही. आमच्या दम आहे राव, आम्ही असे चिल्लर चाळे नाही करत.
2 दिवसांपूर्वी मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची घटना घडली. या प्रकरणी आज महाविकास आघाडीने मोर्चा काढला होता. यावेळी ठाकरे गट आणि राणे समर्थक समोरासमोर आल्याचे पाहायला मिळाले आणि दोन्ही गटात हाणामारी झाली. यामुळे राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. दरम्यान आता मराठा योद्धा manoj jarange patil Rajkot किल्ल्याला भेट देणार आहेत. हे स्मारक कोसळल्यामुळे 18 पगड जातींच्या भावना दुखावल्या गेल्या. हा आमच्यासाठी धक्कादायक विषय आहे. आम्ही आमच्या राजासाठी राजकोट किल्ल्याला भेट दिलीच पाहिजे हे माझ्या मनात आलं, म्हणून आम्ही भेट देणार आहोत, असं manoj jarange patil म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. या प्रकरणात राजकारण केलं नाही पाहिजे. राजकारणासाठी आणखीन जागा.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत manoj jarange patil यांचे हे बोलले होते की अरे राणे हिंमत असेल तर तू मला अडवून दाखव. आणि मनोज जरांगे असेही कडाडले त्यांच्यावर की अशा प्रकारचे बोलले होते की काय राणे याची चड्डीच ओली झाली आहे राणेंची. तर हे manoj jarange patil बोलले होते की मी राजकारण करत नाही, हे राजकारण करायला जागाही नाही, शिवरायांच्या स्मारकामध्ये राजकारण नकोय. मोदी साहेब आले आणि उद्घाटन करून गेले, कारण ते नीट नाही आणि तर काय उपयोग, असं मनोज जरांगे बोलले आणि या भाषणामधून सांगितले. आणि त्यांनी पूर्ण आपल्या मोदीबद्दलही त्यांनी आपल्या भाषणामधून महत्त्वाचे बोलणे व्यक्त केले आणि बाकीच्या आमदार खासदार यांच्याही माध्यमातून त्यांनी आपले महत्त्वाचे बोलणे स्पष्ट केले आणि बोललेत की ह्या असे जर चालू राहील राजकारण अशा कामामध्ये नकोय.